तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, जय एकवीरा आई. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सरसे स्वागत करतोय. आणि ब्लॉगमध्ये नवीन असेल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. तर गाईज, आज आहे हिवाली प्रीमियर लीग आणि हिवाली प्रीमियर लीगचा आहे हे चौथं सीझन आणि चौथ्या सीझनमध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघितला असेल. दोन नंबर आमचा आला होता, आम्ही रनरअप राहिलो होतो. जर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, गेल्या वर्षीचा ब्लॉग जर बघितला नसेल तर लगेच जाऊन बघा. तर चला गाईज, जाऊया आज आता पाटील क्रीडांगण मराठवाडा इथे हिवाळी प्रीमियर लीग आयोजित केलेली आहे. तर चला आजच्या ब्लॉगला आपण इथं कंटिन्यू करू. बघत राहा तुम्ही, आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. समालोचक एक गावठी समालोचक असणार आहे. तर चला जाऊया, आजच्या ब्लॉगला करूया सुरुवात. तर गावदेवी मंदिरात आपण घेऊया दर्शन आणि थेट आपल्याला इकडून मराठवाड्याला जायचं आहे. इकडे प्रीमियर लीग होणार आहे आमची. तर चला आता गावदेवी मंदिरात आपण दर्शन घेऊया. गावदेवी माते की जय. तर मित्रांनो, आता इथून सुरुवात होणार आहे आपल्या मॅचला.
सर्व कारणीभूत सोशल मीडिया. तर मी प्रदीप भगत यांना विनंती करतोय की आपण इथे यायचं आणि या स्पर्धेची सुरुवात करायची आहे.
आम्ही पोहोचलोय पाटील क्रीडांगण मराठवाडा येथे. तर इथे सर्व टीमचे खेळाडू इथे आलेले आहेत. खूप छान असं आयोजन आहे हिवाळी प्रीमियर लीगचा.
करणजी भोईर यांना विनंती करतोय की आपण याच आपल्या गावचे तर जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि मी आपले गावचे समाजसेवक आणि ज्येष्ठ खेळाडू भारतजी भोईर यांना विनंती करतोय.
गणपती बाप्पा
मोरया! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, गावदेवी माते की. भोईर यांच्याकडून यांच्या हस्ते हे श्रीफळ वाढवण्यात येते आणि गणरायाला वंदन करून आणि आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती यांना मानवंदना देऊन या स्पर्धेची सुरुवात होते. जोरदार टाळ्या वाजवायचे की आपण या स्पर्धेला सुरुवात करतोय आणि या हिवाली प्रीमियर लीगच्या चौथ्या पर्वामध्ये सर्व हिवाली ग्रामस्थांचे आणि या खेळणाऱ्या खेळाडूंचे स्वागत असेल.
जय. तर पहिल्या सामन्याला इथून सुरुवात होत आहे.
या संघातले पाहूया मागच्या वर्षी कोण फायनलला कोण गेला होता दादा?
निलेश ऑटोवरती येते स्पोर्ट. इकडे निलेश ऑटोची खूप छान अशी तयार चालू आहे बघा.
योगेश भोईर होता. या वर्षी पाहूया कोण होता?
खूप छान असा क्रीडांगण आहे.
नितीन भगत होता. या वर्षी सुद्धा जरा
पर्व चौथे आणि चौथ्या पर्वामध्ये या स्पर्धेमध्ये प्रवेश केलेला आहे Hiwali Premier League दोन हजार पंचवीस आणि दोन हजार पंचवीस चा पहिला सामना होतोय दोन संघामध्ये. दोन्ही सलामीचे बॅटर आपण पाहता मैदानामध्ये जात आहेत. क्षेत्ररक्षण सज्ज झालेले म्हणजे गुणलेखक जीवन हा सुद्धा सज्ज झालेला आहे. आमचे कॅमेरामॅन ज्यांचा आवाज सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि GP खूप सुंदर त्यांचं कार्य आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांचा एकही व्हिडिओ मी पाहण्यासाठी सोडत नाही, कारण सुंदर व्हिडिओ असतात, सुंदर सुंदर त्यांचं कार्य चालू आहे. कुठेही जा तुम्ही, अगदी जीपी म्हटलं ना तर या परिसरातील एक बुलंद आवाज सुद्धा आहे. सुंदर कॅमेरामॅन आपण त्यांना पाहू शकता. थोड्या वेळात त्यांचा आवाज आपण ऐकणार आहे. गणेश उडवला चेंडू, दहा गेले की काय? हो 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 तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या अटेल मध्ये सूरज बॅक टू पॅव्हलियन. पहिला धाव मिळतोय सूरज.
मांजरेकर सर, हो मांजरेकर सर, माझ्या मनात होतं तेच झालं माझ्या.
अरे हो, गणेश सांगत होता तेच झालं. दहा रुपये सुद्धा कमवता आलेलं नाही तर सूरज शून्यावर बाद झालाय.
तापी ए तापी ए तापी बॉल स्लिप झाला का? राहुल राहुल नाराज होता ना, राहुल नाराज झालेले.
सूरज आलाय परत.
दहा रुपये कमावण्याच्या नादात शंभर रुपये वाया घालवले.
दहा तरी कमवले असते तरी मनाला समाधान वाटलं असता. भरपूर भरपूर वर्षाचा अनुभव.
चार वर्ष चार चार षटकाच्या समाप्तीनंतर जे एंटरप्राइजेस आणि तानाजी स्मृती या दोन्ही संघाच्या संघनायकाने नाणेफेकीसाठी सज्ज राहत आहे, नाहीतर अन्यथा पेनल्टीचा सामना करावा लागेल.
इनिंग ब्रेक मध्ये गाणे पण होईलच. बॅटची कडा घेऊन चेंडू हवेत प्रयत्न केला होता, परंतु नाही चेंडूपर्यंत राहुलचीच तर बाद. बघा राहुल या संघात खेळतात. धावसंख्या झालेली ती म्हणजे चौतीस. त्या धावांना आकार देण्याचा प्रयत्न चाललाय राज.
पुन्हा एकदा मारण्याच्या नादामध्ये चेंडू हवेत उडालाय. महेंद्र म्हात्रे प्रयत्न करतोय आणि एक धाव पूर्ण झाली, दुसरीचा प्रयत्न असेल. मला ते एसटी रक्षक चेंडूवर धावल्यानंतर एसटी जवळ एकही खेळाडू आला नव्हता, नाहीतर हा धावचीत झाला असता.
नक्कीच नक्कीच, फक्त चेंडूकडे पाहतच राहिले, यष्टांच्या जवळ कोणीच आला नाही आणि स्ट्राईकवर पुन्हा एकदा
असेल जी एंटरप्राइजेस यांच्या विपक्षामध्ये तानाजी स्मृती, तर नाणेफेकी होते. मी विनंती करतोय की प्रमोद पाटील यांना की आपण नाणेफेकीसाठी यायचंय. तर कोण कॉल देतोय? आणि छापा असा कॉल असेल आणि काटा आलाय तर तानाजी स्मृती संघाने नाणेफेकी जिंकलेली आहे. तर निर्णय का असेल?
अरे बॉट लावले.
फिल्डिंग. तर निर्धारितच्या चार षटकामध्ये किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न कराल आणि कुठले असे फलंदाज असतील की त्यांना तुम्ही लवकर आउट करण्याचा प्रयत्न कराल?
कमीत कमी. गिरीश तरे, जीवन.
तर मी बोलतोय जी एंटरप्राइजेस संघाच्या कर्णधाराकडे, जीवन पाटील याच्याकडे. तर आपण नाणेफेक जिंकला असता तर काय घेतलं असतं? आता तुमच्या मनाच्या विरुद्ध झालेलं आहे, तुम्हाला फलंदाजी करायची आहे, तर चार षटकामध्ये किती धावांपर्यंत जाण्याचा प्रयत्न असेल?
पन्नास ते पंचावन्न.
आणि पन्नास ते पंचावन्न धावा करण्यासाठी आपण आपले कुठले असे फलंदाज असतील की त्यांचा चांगला वापर करून घ्याल?
नितीन भगत.
तर टॉस बॉक्स मधून अशी न्यूज आहे की तानाजी स्मृती या संघाने नाणेफेक जिंकलेली आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि आमंत्रित केले ते गोलंदाजीसाठी फलंदाजीसाठी जी एंटरप्राइजेस संघाला. तर मी बोलतोय कॉमेंट्री बॉक्स कडे, रवी सरांकडे.
धन्यवाद. करू शकला नाही.
आता तानाजी स्मृती वर्सेस जी I एंटरप्राइजेस मॅच लागणार आहे.
शून्य बाद होऊन अगदी लास्ट पावलाने आपल्या डगआउटमध्ये करतो ते यश.
इथं जी I एंटरप्राइजची प्लॅनिंग चालू आहे, इकडे तानाजी स्मृती इलेव्हन संघाची इथे प्लॅनिंग चालू आहे.
असं वाटलं होतं त्याला मोठे फटके मारून सामना लवकर संपवण्याचा प्रयत्न, परंतु नाही, यांना नवीन फलंदाजाला संधी देण्यात आलेले.
इकडे पहिली मॅच संपले नाही, पहिली मॅच संपल्यानंतर आमची लागणार आहे. तर क्रिश काय बोलणार आज?
काय बोलू आता, गावासाठी बोललो तरी कमीच आहे.
संकेत यशला
आमच्या एच पी एल मध्ये येऊन कसं वाटतंय तुम्हाला रविदास मांजरेकर सर, तुम्हाला कसं वाटतंय आज हिवाळी प्रीमियर लीगचं हे चौथं वर्ष आहे, कसं वाटतंय?
चौथं पर्व आहे हिवाली प्रीमियर लीग आणि चौथ्या पर्वामध्ये सतत चार वर्ष तुम्ही मला जी संधी देता त्याच्याबद्दल सर्व ग्रामस्थ मंडळ हिवालीचे आम्ही आभार मानेन. आणि अगदी कमी दिवसामध्ये चांगलं आयोजन केलेलं आहे तुमच्या आयोजकांनी, तर तुमचे मनापासून आभार.
नक्कीच नक्कीच, आमचे रवी काका मांजरेकर आहेत ना, त्यांचं योगदान खूप मोलाचं असतं या टुर्नामेंटसाठी आणि ते असं पुढे देत राहतील आम्हाला. नक्कीच संधी आम्ही आम्हाला मिळत राहील त्यांची.
गावठी कॉमेंट्री तुम्हाला कशी वाटली?
गावठी कॉमेंट्री म्हणजे थोड्या वेळात अजून त्या कॉमेंट्रीमध्ये रंगत येईल. गावठी कॉमेंट्रीमध्ये मगाशी तुमचा आवाज जो ऐकला ना, सगळ्यांना मंत्रमुग्ध केले. पण आता थोड्या वेळात जसं जसं ऊन तापेल ना, तसं जसं संघ गरमीमध्ये येतील त्या पद्धतीने गावठी कॉमेंट्री करायला मजा येईल.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या एच पी एल मध्ये आलाय, खूप खूप धन्यवाद.
आभारी आहेत. असेच सतत जोपर्यंत हिंमत आहे ना तोपर्यंत मी तुमच्या शब्दाला मान देत देतच राहील, यात शंकात नाही. कुठलाही कार्यक्रम असो. धन्यवाद.
शंभर टक्के. पहिला सामना आम्ही जिंकला होता, आता आता इथे तिसरा सामना लागलाय.
जीएस एंटरप्राइजेसला आणि एका बाजूला
तिसऱ्या सामन्याला इथे सुरुवात झालेली आहे आणि ऊन जास्त पडलेलं आहे आता, खूप म्हणजे खूपच ऊन पडलेलं आहे.
नितीन स्पोर्ट.
मांजरेकर सर, मला खूप आवड आहे समालोचकाची, मग काही जिम्मेदारी असतात त्या घराच्या बाहेर पावलं टाकावं लागतात, गोष्टी आहेत त्या कराव्या लागतात आपल्या आयुष्यामध्ये. काही जिम्मेदारीचं ओझं घेऊन बाहेर पडावं लागतं, खांद्यावर एक बॅग आणि बॅगेमध्ये डबा घेऊन आपल्या कामावर जावं लागतो, अशा भरपूर गोष्टी आहेत. आणि आज संधी मिळाली संडे आहे म्हणून आज कुठेतरी आपला खेळण्याचा आनंद हिवाळी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मध्ये पर्व चौथं चालू आहे आपलं. आणि यासोबत आणि तुमच्यासोबत मला समालोचक करायला म्हणजे खूप खूप छान वाटते मला.
काय आवड सर्वांना जास्त समालोचन करण्याची, परंतु तेवढी वेळ सुद्धा द्यायला लागते त्याच्यासाठी, कारण दुसरा धंदा करून आपण समालोचन करू शकत नाही. त्यावेळी मैदानामध्ये जीवन चांगला फटका पाहायला मिळतो. उंची आहे, उंची आहे, परंतु चेंडूची पिचिंग होईल कुठे?
बिलकुल कम, पण सूरज पाटील बोलतो अभी भी खडे हम.
हा, पण एका बाजूला राजेश आहे, राजा पाटील येणार तोपर्यंत काही घडू शकेल, कारण मोठे फटके मारण्यामध्ये माहीर आहे. आणि स्ट्राईकवर आलाय राजा. गोलंदाज जीवन. चांगला चेंडू, खूप चांगला चेंडू होता. बॅटची कडा घेऊन चेंडू यष्टीच्या मागे गेले, झेल पकडता आलेला ना नितीन भगत.
आणि दोन धावांची आवश्यकता. बघू शकता प्रेक्षक किती उत्साहित आहेत.
आता
अनिकेत हजारे दोन चेंडू एक धाव का?
नाही नाही
सगळा वाटायला लागला, खोटा बोललो मी.
आणि बघूया आता दोन चेंडू एक धाव, एक धाव दोन चेंडू.
दोन चेंडू आणि एक धाव सगळ्यांची, सॉरी गाईज.
ना हरली जी एंटरप्राइजेस बाहेर झाली हिवाळी प्रीमियर लीग मधून. दुपारचं सत्र झाले, सर्व टीमच्या संघ मालकांनी जेवायला मागवलेले, सर्व टीमचे जेवण आलेले आहे.
मला वाटतं डोंगरीला जाऊन भेटला. पहिल्या चेंडूवर निकेश यांनी त्रिफला उद्ध्वस्त केलेलं आहे नरेश भोईराचा.
आम्ही जेवलेले फक्त. आणि घेत बघा, ऊन पण भयानक पडलेले. अंकित काय बोलणार, ऊन एवढा पडलाय,
आई गावदेवी हिवाळी संघाला मोठे फटक्यांची आवश्यकता आहे.
भूक लागली जाम, आम्हाला जेवायला नाही ते.
काय बोलतो? अजून नाही आमचा पण नाही.
नरेश याने आपलं काम पूर्ण केलंय, ऊन पण लागतो.
विचार कर, आरएल संघाशी केले आणि नंतर आम्हाला फायनलला जोड येणार आहे. किती खुशी करणे. काय बोलणार तू? आमची टीम फायनलला पोहोचली, तू काहीतरी बोल.
मी नाही काय बोलू शकत, मी त्यांचा सपोर्टर होतो.
सपोर्टर त्यांचा असून दे कोणचा, आपण काय बोलणार तू?
हारली आमची मॅच, काहीच नाही, इच्छा नाही बोलायची आता.
या टीम मधून जियान इलेव्हन वर्सेस सानवी स्पोर्ट या टीम मधला जिंकेल मांजरेकर सर, तो आमच्याशी केलेल म्हणजे अनेकदा
जियान स्पोर्ट आणि सानवी स्पोर्ट या संघातील जो विजय संघ होईल तो टीम तानाजी स्मृती या संघाशी फायनल मध्ये प्रवेश करेल. पाहूया कुठला संघ या संघामध्ये विजय हासिल करेल. तर एका बाजूला सज्ज आहे तानाजी स्पोर्ट हा संघ, अशा पद्धतीने हा सामना होईल. हा सेमीफायनलचा सामना आहे, फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे तानाजी स्पोर्ट हिवाळी. प्रीमियर लीगचा आनंद लुटताना आपण पंडित तालुक्याला पाहतोय, त्यांचे सुद्धा मनापासून आभार, कारण तेवढं वर्ष आपण क्रिकेटसाठी दिलेले आहेत, क्रिकेटवर त्यांचं प्रेम आहे.
मॅच एकदम रोमॅन्टिक मध्ये आले. यातला जिंकेल तो आम्हाला जोड आहे फायनलला.
फायनल में बॉल फक्त डॉट नको, फक्त सिंगल डबल चालू ठेव.
कुठला संघ नाव करेल? निलेश साठव ही ऋषी अंधेरे,
अर्चित तयार आहे, अर्चित अर्चित तयार राहायचं. पॉवर प्लेला योग्य कोणाची विकेट पडली तर तुला जाऊन पॉवर प्ले ठोकायचा, समजला ना तुला?
संकेत भोईर फसवलाय संकेत. अरे हा मोका आला होता ना, हे मोका परत येईल का तुला? चस्कार नाव करण्याची संधी आली तुम्ही तर म्हणेन. स्वतःवर नाराज दिसतोय संकेत भोईर. प्रयत्न त्याने चांगले केले होते, परंतु शेवटच्या क्षणी चेंडू हातातून सटकतो, भरतीला धाव होतोय. एक धाव मिळतोय योगेश भोईराला. अकाउंट ओपन होतो योगेश भोईराचा. धावा झाले एक. यशाला वारंवार संधी दिलेली प्रत्येक सामन्यामध्ये, का दिली त्याचं उत्तर द्यावं लागेल. चांगला चेंडू खेळून काढलेला, एक धाव तर मिळणार आहे. एकच धाव, धावा झाल्या दोन.
आता योग्य सोडली का?
संकेत उडवलाय, पुन्हा एकदा संधी आले. योगेश आहे, योगेश दोन दोन दिसले की काय? दोन धावा, धावा झाल्या तीन.
ए तुला काय ना आता पहिले ना तुला आहे क्या तुला आहे ती त्याला बोलतो,
असा वाटला तर योगेश हा झेल पकडेल, परंतु वरती चंद्र आणि सूर्य एकदाच दोन दिसले.
त्याला बोलतो, त्याला बोलतो काय त्याच्या पहिले बॉल
धावा झाल्या चार,
मी काय म्हणतो, मी न कॅच घेणार आज धावून धावून कॅच घेतले.
तो नाही विषय त्या याने काय सांगतो त्याला सांगतो याला बॉल पडला तुझ्या हातात पडला ना
हो ना, तो कसा गेला उलटा?
धावा झाल्या चार.
तो विकेट पाहिजे, तो विकेट अजून चालेल चक्का नाही मारला त्याने.
संकेत वारंवार संधी, आता मात्र योगेशाने जाणलं करणार.
आता नाही मारा आता घेतले
गणेश बाद होतो यश. हे जर दोन झेल पकडले असते तर चित्र आता वेगळं असतं,
ज्युनियर
परंतु अजून संधी गेलेली नाही. संधी आहे, संधीचं सोनं करावं लागेल. तानाजी स्पोर्ट्स ऋषी अंधेरे या संघाला यश बाद, यश यश यश, तुला अपयशच, फक्त तुला यश आलेले गोलंदाजीमध्ये.
चांगला केला ना तो करील एक त्यांचा सपोर्ट
डॉक्टर माधव दादा या, तुमच्या वाचून इथं चैन पडेल आम्हाला. या या इकडे या तुम्ही पहिला, काय करता बिरता काय नाही, फक्त या. चला, ही गोलंदाज आलेले राज दलवी, समोर फलंदाज आहे योगेश भोईर. उलटा चेंडू हाताळले का तो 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 कुठे तो गणेश, उलटा पलटा तंगड्यावरती पाय खाली, षटकार.
नाही बॉल आहे नेट नाही येत नाही आणि नाही फिर म्हणा नवीन ना नवीन बॉल नाही फिर
सहा धावाने धावा किती झाल्यात? अकरा.
बॉल नाही बॉल पद्धत नाही ना
जिथे योगेशचा झेल सोडला ना तिथे मात्र मॅच फसले असं म्हणायला हरकत नाही. हा झेल सोडला की ट्रॉफी सोडले.
परत गेला
पलटी फटका पुन्हा पुन्हा, परंतु क्षेत्ररक्षक तिथं नाही, त्याचा फायदा उठवलाय. चेंडू कुठे जाईल कुठे जाईल कुठे जाईल कुठे जाईल? डिक्लेअर की चार, कुठे रे बाबा? चार.
आता जास्त
धाव झाल्यात पंधरा.
अरे मग
चांगला ठरतोय राज, कारण कशा पद्धतीने गोलंदाजी करतोय राज दलवी हे ठाऊक आहे योगेशाला. आणि पलटी फटका, त्याला ठाऊक आहे तिथे कोणी त्या बांधाच्या ते बाजू क्षेत्ररक्षकच नाही, त्याचा फायदा उठवण्याचा त्याने प्रयत्न केला होता. चौकार आलाय. बस कदम राज आणि विकेट जर घेतला तर शंभर रुपये पारितोषिक. आणि संधी आली होती, प्रदीप भगत यांनी लावले होते पारितोषिक. ईश्वर भैराच्याकडून डायरेक्ट येत आणि बाद.
आता काय बॉल का टाकायला
अर्चित जा, अर्चित.
चल
बॉल का टाकायला
अर्चित, अजून एक बॉल आहे का?
रोशन चल,
तो मारतो तो डिपेंड कर.
का तुझा बॉल आहे का फोन का ना तू
एक धाव पूर्ण, धाव संख्या सोळा.
सोळा आल्या. तू पण मारशील तसा, टेन्शन नाही.
तू गेलायस पण वेट कर ना, डायरेक्ट असं केला.
थांबून गेल अर्चित.
आता माझ्या तर ते गेलाय का तू याला लक घेऊ दिले.
त्याची गेली चालेल, तुझी नको टाकू.
हा रात तुझा बरोबर आहे, तुझा बरोबर, तू बरोबर बोलास,
धावचीच्या रूपाने बाद झाला रोशन पाटील. धावा संख्या झाले पंधरा.
कोणला कोणला
हे रन जास्त आले. ए र- विक्रा, ए, थांबव. हो, रन जास्त
ओ ओ ओ ओ ये उडाया गया भट्टी में.
पंधरा नाही आले, रन जास्त आले ते. पंधराशे होतील जास्त पाहिजे, जास्त रन झाले.
धावा झाल्या बावीस, बावीस धावा झाल्या बावीस. आता माझा झेल का सोडला या काचं उत्तर देताना योगेश. अरे एकाच सामन्यामध्ये चार षटकाच्या सामन्यामध्ये पंच्याहत्तर धावा कुठून काढल्या होत्या?
नाही नाही नाही
एकाच संघाला तीन वेळेला संधी बोलतो, काय करणार?
मोसम आहे चक्का माझाच. तो म्हणून मारतो अख्खी, तो म्हणून मारतो चक्का.
हो डिक्लर. अरे गण्याला सोडेल का? असा मुक्काच घेतला गण्याने, पुरा राग टाळला गण्याने. धावा झाले तेवीस.
पाटील, योगाला योगाला स्ट्राईक दे तुला.
कॉटरेल गाड बीड लावून तयार आहे.
योगाला योगाला स्ट्राईक दे. योगा पाचशे पाच बॉल खेळेल, तेवढं काम कर.
क्वार्टर ऑफ भिवंडी, सॉरी वाली.
नाही ना,
वो अर्चित हजारे पचास रन पूर्ण होते आए थे.
अर्चित जरा हा विनोद बॉल मारतोस.
पोदरी
फायनलचा सामना आहे, त्याच्यामुळे प्रेशर आहे दोन्ही संघांवर.
इथं बोलायला
बॉल फिरला.
संकेत भोईर याच्या गोलंदाजीवर जी कॅच सोडली ना तिथेच मात्र बाजी मारली.
असं नाही आणतात बॅटरी बॅटरीच नाही बाई. हे स्ट्राईक याला कशी आली?
मग
हा होत आहे होत आहे होत आहे बाबा, असा लक्ष दो.
कर जीपी आलाय.
हरवायचा नाही, हरवायचा विषय नाही बाबा.
ए यो ना जरा स्लो करतो, थांबून थांबून बॉल स्लो लेतो बघ.
दे दे योग्य मारील त्याला.
आता चांगला चेंडू आहे.
आई जवली पॉवरफुल लागलो
अरे
तो बॉल आहे ना
बावीसच.
बॉल स्विंग होते.
हा GP मगाशी त्यांनी नऊ धावा डिफेंड केल्या होत्या, शेवटच्या चेंडूवर सहा धावा पाहिजे होत्या, म्हणजे सहा चेंडूमध्ये त्यांनी फक्त तीनच धावा दिल्या होत्या.
तो कट वेट केलं ना बघून माझ्या.
पुन्हा गोलंदाजी दिली. एक जे जो सामना झाला त्र्याण्णव धावा कुठल्या होत्या त्याच्यामध्ये गोलंदाजी नव्हती दिली.
हे पाच घे.
मी हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न केला आहे, क्षेत्ररक्षक आहे, त्याची मुंबईला निघाली.
हा बस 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 बस, शाबाश शाबाश शाबाश.
आता जवळी यांनी पण दिल्या.
फेकू तरी कुठे, फेकला दोन धावा.
योग्य पंचवीस झाल्या, पंचवीस झाल्या, शाबाश.
धावा झाल्या पंचवीस.
हम्म हा का
टॉप चालला टाकली.
गणेश
तुझ्या हातपाय मारू शकत नाही. वाटण झाला का
डॉट बॉल.
माझ्या विकेट तुमची मत केलं काय नाही मला असं वाटते.
योग्य एक घे, एक घे, एक घे.
आता संकेत भैर डोक्यावर आलतो तर मी तो झेल पकडला असता तर, परंतु जर आणि तर हे क्रिकेटमध्ये तारा नाही.
रफ्तार नाही त्याला, बॉल स्लो टाकतो, टप्पाच बरोबर टाकतो.
परंतु त्याच्या समोर जे क्षेत्ररक्षक होता ना तो नुसता कमरेवर हात देतो.
एक चक्का तीसच्या वरती गेला ना, तीसच्या वरती
हा तेव्हा काढलं लगेच. हम्म त्यांनी झेल दोन सोडले.
नाही जवली कॅच यार.
आला आला परंतु गेला सीमारेषे बाहेर. षटकार सहा.
झाली फसलेली हा गेम, गेम फसलेली तशी. योग्य कॅच घेतो ना गेम फसते. राहुल राहुल हे बघ राहुल, ही कॅच घेतो
तीन ओव्हरचे तीन ओव्हरचे तीन
धावा झाल्या एकतीस.
ना, ही कॅच घेतो ना पंचवीस विकेट ना लागतो, दोनच बॉल राहायचा.
मग
गेम फसलेली आता इथेशी. हे कॅच वारल्या अख्खे मॅच.
दे रातला वाट पाहिजे, रातला पण घे, रातला पण घे, याला घे बाबू तो त्याला पण घे.
रन झाल्या.
चल गणेश विकेट काढेल, गणेश विकेट काढेल, त्याची काय विकेट काढेल
आता यो ढगात ढगात मारायचा
ए
तो.
प्रयत्न केला, परंतु चांगला बॉल आता लाय.
पाच घे, पाच घे, पाच घे.
संकेत धाव बाबा धाव, बस बस बस.
शाबाश शाबाश, बस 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 बस, शाबाश. नाही रे क्वार्टर तिसरी घ्यायला चालला होता का एवढा पास कशाला नुसतात.
दोन धावा. तेहतीस धावा झाल्या, चौतीस अजून चेंडू शिल्लक आहेत, आहेत शिल्लक.
योग्य दो दोन आल्या तरी चालतील, पाच ठेव.
तेहतीस धावा झाल्या, तेहतीस.
योगाचा त्याची विकेट का काय त्याची पका मांडलेली त्याला.
वीसच झाले आम्ही नुसतं वीसच. तीन मॅच वीसच.
पिच्चे वरती नाही. हे बघ घेतली त्यांनी विकेट घेतली बघ त्यांनी बघ.
अरे सगळे बॉलर बसवला आहे.
हा तो बरोबर बोलला.
चौतीस धावांची आवश्यकता आहे.
होय चला रे,
अठरा चेंडू चौतीस धावा. चला लगेच क्षेत्ररक्षण लावायचे लगेच.
चला शाबाश.
निलेश आटो.
अरे आपलंच पितूर निघलं, असं काम झालं या. काय मग कॅची किती चोरल्या एरिया एवढ्या कॅची चोरल्या चार चार.
कुठं काय आला
क्या तुम्हाला या पहिल्यापासून काय ते
तुम्ही कॅच घेता पण वीस पण नव्वद, वीस पण नव्वद
चापतो बघा ना आले हो.
नुसतं चोपतच ठेव.
ते बाबूला घे सोनू म्हणून घे, सोनू म्हणून घे, म्हणून इकडं चापतो त्याला इकडं.
पायासाठी उभा नाही. अरे चोपतात ठेवा ना.
करेल. एका बाजूला निलेश साठव तर एका बाजूला ऋषी आंधरे.
तो पण मुश्किलचा गेला का नाही चक्का माहिती का तो?
आणि वारंवार राहुल पाटील याच्या मिसेसचा फोन येतोय, घरी या घरी या घरी या घरी या. मी म्हटलं अजून टाइम आहे, ये लवकर. आता जोश आलाय योगेश. मी म्हटलं ना वेगात चेंडू येईल आता. डिक्लेअर झोन मध्ये एक धाव, एकामध्ये काय फरक नाही. टाइमपास कोणी करू नका आता, पटापट करा योगेश.
ज्या आईला लेवर जागा नाही, तापी फिरू बोलतो.
दुसऱ्या संघावर पण अन्याय होणार नाही याचं सुद्धा आपण ध्यान ठेवायचे आता.
दहा घ्या, दहा घ्या.
एक मार, एक मार, जिंकते जिंकते मॅच.
तापी फिरवली मी जाओ.
वा वादरचे शकता बाबाच्या तेलातून एकदा गेला ना चेंडू तर मग तुम्हाला भेटणं मुश्किल आहे, परंतु बाबाजी याच बाजू
शाबास, गेला वरून.
दोन घेतल्या ना, किती आल्या?
चार बॉल पाच.
धावा झाल्या पाच.
दोन ला पाच घ्या, दोन ला जिंकता.
खाल्लं नाही त्याने. वा वा चौका येईल की काय? हो आलाय चौकार. या फटक्याची आवश्यकता होती, फटक्याची आवश्यकता होती ऋषी आंधरे संघ मालक या संघाला. धावा झाल्यात नऊ. आता पाचल्या फास्ट फोर्स फास्ट फोर्स. तर पहिले षटक चालू आहे, पाच चेंडूमध्ये नऊ धावा आले आतापर्यंत.
सूर्या बॅटला बॉल ठेव. यॉर्कर मारा गेला म्हणजे तो पुढे होईल ना, का टेन्शन घेता? एवढा उजेर आहे. मारायला एक मार, एक मार. शाबास शाबास, आला गेला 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 धाव.
नाही दोन नाही बाद.
अरे आईला आउट नव्हता.
सांगते सांगताना आउट, ते आउट तिला घेतले आउट, पॅनल आउट.
आला पोहोचलेल ना.
पोचलाय ना?
धावा झाल्या दहा.
आला बरोबर डाय मारलाय नी पोहोचला तो.
चला चला लगेच तो दुसरा फलंदाज लगेच आणि लगेच क्षेत्ररक्षण लावायचं लगेच.
डाय मारले बरोबर पोहोचला तो.
चल निलेश.
अरे बा
फसलाय फसलाय फसलाय. किती आहे रोशन? तीन झेल पकडले. पाय पाय ऍक्शन पाय ऍक्शन. तीन झेल पकडले. शंभर रुपये पारितोषिक किशोर भाई याच्याकडून आलेले, रोशन पाटील याच्याकडून याच्यासाठी.
संकेतला मग क्या झेला रे, धावत जाऊन दे ना, आता भरली ना काय.
सूर्याला काय ती सूर्याला गण्या ऑफ साईड तो दोन मिनिटं पुढे होता त्याला.
असू दे, मजाक मस्ती होते. अंधेरे रात में दिया तेरे हाथ में, दिवा म्हणजे दिवा, अंधेरे रात में दिया तेरे हाथ में म्हणजे दिवा, अंधेरी रात चालली आता. मला तर काय आंधळा मारतो डोला. हा, अशा पद्धतीने एक गाव बारा भानगडी असे पिक्चर आहेत. कॉल आला बायकोचा.
आता कशाला उरवतो?
हा बोल. निलेश पाटील या चषकावर Hiwali Premier League दोन हजार पंचवीस वर नाव कोरलंय निलेश पाटील ऑटो. अभिनंदन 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 निलेश पाटील. खूप चांगली कामगिरी केली. ऋषी अंधेरे नफा तोटा न स्वीकारता या ट्रॉफ्या माही आपल्याला दिलेले.
आणि काय दादाने आणि आता आता लगीन आहे, पुढच्या वर्षी फायनल मारू शकत. तुला काय वाटतंय? लगीन लगीन गिऱ्याने लगीन आहे तुझं पण.
जे बोलत होतं ना रोशनच्या टीम मध्ये असतो फायनल ने मारी, त्यांना सांग का फायनल मारली.
पण योग्याच्या जीवावर काय पण
ना तो कॅप्टन कॅप्टन
चला, पाच संघाचे जे स्पॉन्सर आहेत ना, पाचही संघाचे स्पॉन्सर इथे यायचे.
बोला, योग्याच्या जीवावर, योग्याच्या जीवावर याला पांड्या येतो, पांड्या आरायचा नाही.
हर्षद या, हर्षद शंभर रुपयाचे पारितोषिक आहे किशोर भैर यांच्याकडून.
नाही नाही ते ज्या टीम मध्ये गेलतो ती नऊ वर्ष फायनलला हारतो आणि फायनलला हरले जाऊ मग फायनल मारलेले निलेश ऑटोनी.
पुढील जो कार्यक्रम कुठलाही असो, तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत, अशाच अपेक्षेची आवश्यकता आहे. तसेच पाच स्पॉन्सर आपण यायचं आहे. पहिला स्पॉन्सर मी नाव घेतोय ऋषी अंधेरे. आपण पुढे या. ऋषी अंधेरे स्पॉन्सर, ऋषी अंधेरे.
अजून चांगली लीग होईल. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की पुढच्या वर्षी सगळ्यांनी मिळून सपोर्ट करा, लीग अजून चांगली करू.
नक्कीच जर तुमचा सपोर्ट असला तर पुढच्या वर्षी ही स्पर्धा पाचव्या वर्षामध्ये लाईव्ह आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यासाठी सर्व ग्रामस्थांचा सपोर्ट हवा आहे. सेमीफायनल सुभाष आपण पुढे या, या या भरत भाऊ आपण या, माही आपण या वर, किशोर उत्कृष्ट फलंदाज हा किताब देऊन त्याला सन्मानित करायचंय. उत्कृष्ट फलंदाज बावन्न धावा कुठून काढल्यात गिरीश तरे.
पाच नंबरवर समाधान मानावं लागलं, परंतु आजच्या दिवसामध्ये काय संघाने खूप रंगत आणली. एन्जॉय करा, एन्जॉय. बोले ते चार नंबरचं पारितोषिक पटकावताना जिया एंटरप्राइजेस जय. त्याच्यानंतर तीस इलेव्हन, तीस इलेव्हन नंबर तीन वर समाधान मानावं लागलंय. दीपक नवबत्ते, संघ मालक दीपक नवबत्ते, राजा एका बाजूला असतील, दोन्ही मान्यवर नवबत्ते. माई चित्र आज वेगळं असतं.
अरे देवा.
निलेश ऑटो, निलेश पाटील टीम या चौथ्या पर्वामध्ये नाव केलेलं आहे. त्याला टाळ्या वाजवा निलेश ऑटोसाठी, निलेश पाटील.
तर गाईज, हिवाळी प्रीमियर लीगचं एक चौथं सीझन होतं आणि चौथ्या सीझनमध्ये तिसऱ्या सीझनमध्ये मी फायनलला पोहोचलो. तेव्हा मी टीम घेतली होती, दोन नंबर आला होता आमचा. ह्या वर्षी पण दोन नंबर आला, ज्या टीममध्ये होते त्या टीममध्ये खूप चांगला परफॉर्मन्स झाला, पण शेवटी योगेश भरसे चार कॅचेस सोडले आणि तिथे आम्ही मॅच हारलो. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि GP EDITE YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बघत राहा माझे जुने व्हिडिओ, खूप एन्जॉय करा. असाच एक व्हिडिओ घेऊन मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तो जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.